आम्हाला अंकुशांना विचारायचं आहे, तुझं बालपण राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या परिसरात गेलंय आणि म्हणतो ना आपण की तुझी खरी नाळ जोडलेली आहे गिरणगावाशी, कारण खूप सारे असे गिरणगावात, मी पण गिरणगावातूनच वाढलेलो आहे, त्यामुळे मला माहिती आहे की खूप साऱ्या मुलांना की जे आज मोठ्या पदावर आहेत त्यांना गिरणगावची लाज वाटते, ते येत नाहीत परत. आज ते परदेशात राहतात किंवा मुंबईतच उच्चभ्रू वस्तीत राहतात, पण तू अजूनही त्याच वस्तीत राहतोस, टावरमध्ये राहतोस, पण तो विभाग सोडलेला नाहीयेस तू. तर जेव्हा तू ह्या नाटकाशी जोडला गेलास तेव्हा काय थॉटनी जोडला गेलास आणि त्यातल्या काय गोष्टी तुला अपील झाल्या?
अं, पहिलं एकदा जोरदार टाळ्या होऊन द्या यांच्यासाठी. दहा मिनिटामध्ये यांनी जे काही करून दाखवलं आपल्याला, आणि हॅट्सऑफ तुम्हाला देखील. तुम्ही तुम्ही पण तेच ऍक्टर आहात असं वाटतं जेव्हा हे बोलायला लागतात तेव्हा.
बरोबर.
मला असं वाटतं गिरणगाव आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, मला मान्य आहे सगळ्या गोष्टी. मी त्यातून गेलो आहे आणि त्यातून बऱ्याच गोष्टी बघितल्या, जडणघडण झाली, सगळ्या गोष्टी बदलत गेल्या. मी मात्र ठरवलं काही झालं तरी मी माझी जागा सोडणार नाही. इथून इथे जागा बदलली, या खुर्चीवर त्या खुर्चीवर, पण मी आयुष्यात ठरवलं तेवढे पैसे कमवायला आले तर लाग करेल, पण मी इथेच थांबणार.
इथे
कारण माझ्या जवळचे खूप जण असे एक एक करत थोडं पुढे थोडं पुढे करत करत लांब गेले.
लांब.
चाळीतल्या आज सगळी माझ्या बरोबरचे लोक आहेत ते सगळे लांब. त्या चाळीची बिल्डिंग झाली त्याच्यात पण फक्त पन्नास टक्के लोकच उरले, तेही त्यांना इथे आजूबाजूला काम आहे म्हणून. हा जेव्हा माझ्याकडे नाटक घेऊन आला तेव्हा मला एवढंच कळलं की बाबा तोडी मिल फँटसी असं नाटक आहे आणि ते जोरात चाललंय. ते एका मित्राला मी विचारलं, काय रे तू ऐकलेस नाटकाबद्दल?
हम्म.
तर तुम्हाला म्हणाल की या शंभर वर्षातला एक सुपरहिट प्रायोगिक नाटक.
हम्म.
तर मला खूप आनंद झाला आणि एका बाजूने दुःख झालं की प्रायोगिक काय, व्यावसायिक का नाही, त्याचं कारण काय मला माहिती.
हम्म.
मग मी त्याला त्याच्याशी बोललो, गप्पा मारलो आणि मी म्हणालो मी करतो, आणि आम्ही सुरू केलं. सांगण्याचा हेतू असा आहे की त्र्याण्णव साली जेव्हा ऑल the best केलं नाटक, पहिलं नाटक व्यावसायिक होतं माझं, तर त्यावेळेला ती एकांकिका होती.
हम्म.
आज दोन हजार पंचवीस मध्ये पन्नास शो झाले की पाच हजार शो होणार ऑल the best.
हो,
म्हणजे इतके वर्ष झाले ते नाटक चालू, सोळा बारा भाषांमध्ये ते नाटक झालं, तुळू, कन्नडा, सिंधी, म्हणजे आपण विचार करू शकत असं एक नाटक तयार झालं. मी स्वतः तिथे सव्वा आठशे शोज केले, त्यानंतर तो चालूच होता, जवळजवळ तीन चार टीम तयार झाली. ऑल the बेस्टचा किस्सा सांगायचं कारण हे की ही एकांकिका होती आणि ही एकांकिका बघायला दोन अशा व्यक्ती आल्या होत्या, त्यांनी ती एकांकिका बघितली, त्यांनी मोहन वाघाला सांगितलं की याचं व्यावसायिक नाटक होऊ शकतं, त्याचं नाटक झालं आणि आज विचार करा पाच हजार शो होत आहे.
बरोबर.
ते दोन माणूस होती, त्याच्यापैकी एक माणूस होता चंद्रकांत कुलकर्णी साहेब.
आणि दुसरे होते महेश मडकेकर. सो विचार करा की त्यावेळेला जर त्यांनी ठरवलं नसतं की बाबा याचं व्यावसायिक नाटक, तर आज एवढे शो झाले नसती, एवढ्या लँग्वेजमध्ये झालं नसतं. तर असं मला वाटतं की आता माझी गरज आहे की मी जेव्हा एखाद्या मित्राला भेटतो, तो मला म्हणतो की मला एक नाटक करायचं, एक शॉर्ट फिल्म करायची, मला अमुक करायचं, अमुक करायचं, तर मी माझ्या बाजूने काय करू शकतो? तर मी तुमच्या बाजूने उभा राहू शकतो. तो करण्याचा मी प्रयत्न केला, एवढंच. आणि गंमत बघा की मला खूप वाटत होतं की नाटक शेवटचं केल्यानंतर गोपाळ आणि गोपाळ की एक ब्रॉडवे सारखं नाटक करूया, जर माझ्याकडे आलं तर मी ते करणार, मी ऍक्टिंग करणार ब्रॉडवे सारखं पाहिजे मला नाटक. कधी बदलणार ही स्थिती की बाबा एका थिएटरला नाटक होत राहणार, रोज शो होणार आणि जगातून लोक येणार माझं नाटक, त्या नाटकाची मी वाट बघतो. आणि अचानक मला हे नाटक दिसलं की त्या ताकदीचं, त्या तोडीचं ब्रॉडवे सारखं नाटक हे लोक तयार आहेत. काय नाही याच्यामध्ये, स्टँडअप आहे, सगळं रॉक बँड आहे, ड्रामा आहे, रडवत आहे, आजच्या काळाच्या पद्धतीने बसवलं गेलेलं नाटक, पण विषय किती खोलवरचा जो जमिनीतला, या सगळ्या गोष्टी ह्याच्यातून जुळून आल्या. त्यामुळे मला खूप आवडलं की बाबा मी ह्याचा एक भाग. आता तुम्ही विचार करा की इथून इथपर्यंत आलं, भरून पाहिलं आणि काय पाहिजे. आता त्याचा व्यावसायिक प्रॉपर होईल, ह्यांना ह्यांचं कसं काम करायचं माहिती आहे, यांनी ऑलरेडी एवढी नाटकं केली आहेत, एवढी नाटकं करताय, तर त्यांना त्यांचं काम माहिती आहे. मी फक्त मधला दुवा, बाकी काय आहे. आणि मला आवडेल अशाच पद्धतीने पुढे पुढे अशा गोष्टी होत राहणार की लोकांनी जे पन्नास वर्षाच्या वरची लोक येतील, त्याच्याबरोबर तरुण मुलं पण येतील, त्यांना माहिती आहे की हा जिवंत विषय त्यांना बघायला मिळेल. एवढाच बस, बाकी काय.
फक्त तू या नाटकात काम करतो.
मी हो म्हणलं तर तिकडनं दगड पडतो. मला आवडेल, मला आता चंद्रकांत सरांनी पण मला विचारलं की आता नाटक कर म्हणून, तर मी हसलो. मी म्हटलं की एखादं ह्या स्टाईलचं, ब्रॉडवे स्टाईलचं माझं नाटक आलं की बाबा सॅटर्डे संडे त्याचे शोज होतील, चार चार पाच पाच शोज तेवढे पाहिजे एका ठिकाणी होतील आणि जगभरातले लोक येतील, असं एखादं नाटक मला करायला नक्की हवं.
खूपच.
सर
म्हणजे माझंच काम वाढवलं, तो उपलब्ध आहे. आता तुम्ही आणा असं नाटक करू, नक्की करा, करायलाच पाहिजे. जे ज्या ज्या माणसांनी अंकुश सारख्या किंवा त्याच्या पुढच्या सिनियर, आता सुद्धा सचिन खेडेकर माझ्याकडे एकवीस वर्षांनी परत व्यवसाय या माणसांनी परत यावं यावंच लागेल आणि ते येतीलच. आपण दरम्यान त्यांना सांगितलं की जा थोडं बाहेर करा, तिकडे, पण पुन्हा नाही नाही अरे तू गोपाळ गोपाळानंतर झालीच की, म्हणजे आता तुझी राईट वेळ आहे परत येण्याची, असं म्हणतोय मी.
सर एकवीस वर्ष थांबावे.
त्यामुळे यांनी सगळ्यांनी परत आलंच पाहिजे आणि अशा पद्धतीची नाटकं होतील. आपल्याकडे आता एकदम मी मगाशी बोललेला शब्द परत आपल्या नाटकाशिवाय बोलतो की मला फार <clears throat> positive energy वाटते की या सगळ्या कला प्रकारांमध्ये आफ्टर कोविड इफेक्ट चांगला इफेक्ट झाला. बाकी रेमडेसिवीरचे आपण साईड इफेक्ट खूप भोगतोय, पण नाटक या कला प्रकाराला प्रेक्षकांनी खूप छान पद्धतीने उचलून धरलं. त्यातल्या लाईव्ह परफॉर्मन्सला, त्यातल्या विषयांना, त्यातल्या आशयाला, हे मला फार छान वाटतं.